नमस्कार मित्र हो, मी कवयित्री, लेखिका आणि शिक्षिका अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलकडून आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण गुढीपाडवा या सणानिमित्त मी स्वतः लिहिलेली एक रचना, गुढीपाडवा या सणानिमित्त मी स्वतः लिहिलेली एक सुंदर अशी कविता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वजण ऐकणार आहोत. ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या गुढीपाडवा या स्वलिखित कवितेचा व्हिडिओ आपणास आवडलेस लाईक, कमेंट आणि शेअरही करा. तसेच मित्र हो, शेजारील असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा जेणेकरून पुढील येणारे नवनवीन विषयांवरील व्हिडिओ, कविता आपणास सर्वप्रथम मिळून जातील. चला तर मग मित्र हो, आता आपण माझी स्वरचित अशी रचना गुढीपाडवा, माझी स्वलिखित कविता गुढीपाडवा ही कविता आता आपण ऐकूया. मित्र हो, तुम्हा सर्वांना त्या अगोदर गुढीपाडव्याच्या म्हणजेच हिंदू नववर्षाच्या, मराठी नववर्षाच्या माझ्याकडून तसेच माझ्या गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या यूट्यूब चॅनेलकडून आपणा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आलेलं हे मराठी नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखसमृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं आणि इच्छापूर्तीचं जावो, सुखाचं जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग मित्र हो, आता आपण माझी स्वरचित कविता गुढीपाडवा ही कविता आता आपण ऐकूया. कविता म्हणजे जी कमी शब्दात जास्त काही सांगून जाते ती म्हणजे कविता असते. आपण गुढीपाडवा या सण सणाचा कवितेच्या माध्यमातून थोडक्यात सार ऐकूया. चला तर मग कविता ऐकण्यास तुम्ही पण सज्ज आहात ना? आणि कविता शेवटपर्यंत जरूर ऐका. तुम्ही शेवटपर्यंत ऐकाल याची मला पूर्णपणे खात्री आहे, कारण तुम्हालाही तितक्याच कविता आवडतात हे मलाही माहीत आहे. चला तर मग मित्र हो, आता आपण कविता ऐकूया. गुढीपाडवा.
खरंच पाहिजे असते ना एकतरी सुरुवात आयुष्यात नवी. खरंच पाहिजे असते ना एकतरी सुरुवात आयुष्यात नवी. संपवून सारं जुनं, संपवून सारं जुनं, नवीन अंकुरते जशी चैत्राची पालवी. संपवून सारं जुनं, नवीन अंकुरते जशी चैत्राची पालवी. आशेच्या पंखांना बळ मिळावेत, आशेच्या पंखांना बळ मिळावेत अन स्वप्नही आखावीत नवी. आशेच्या पंखांना बळ मिळावेत अन स्वप्नही आखावीत नवी. युगानुयुगाची दुःखे, युगानुयुगाची दुःखे विरून जावीत, युगानुयुगाची दुःखे विरून जावीत अन आनंदाची पहाट आता यावी. युगानुयुगाची दुःखे विरून जावीत अन आनंदाची पहाट आता यावी. तसंच काहीतरी, तसंच काहीतरी नवं, तसंच काहीतरी नवं वसंत ऋतू घेऊन आला. तसंच काहीतरी नवं वसंत ऋतू घेऊन आला अन दारी चैतन्य घेऊन उभी राहिली गुढी स्वागताला. अन दारी चैतन्य घेऊन उभी राहिली गुढी स्वागताला. उंच उंच असावीत, उंच उंच असावीत जशी स्वप्ने, उंच उंच असावीत जशी स्वप्ने, गुढी भिडली आकाशाला. उंच उंच असावीत जशी स्वप्ने, गुढी भिडली आकाशाला. हिंदू संस्कृती जपत, हिंदू संस्कृती जपत पुन्हा एकदा प्रारंभ झाला नववर्षाला. हिंदू संस्कृती जपत पुन्हा एकदा प्रारंभ झाला नववर्षाला. नवा संकल्प, नवा संकल्प नव्या विश्वासाने, नवा संकल्प नव्या विश्वासाने नाती सारी एकवटूया. नवा संकल्प नव्या विश्वासाने नाती सारी एकवटूया. प्रगतीचा एक पाऊल पुढे, प्रगतीचा एक पाऊल पुढे टाकून, प्रगतीचा एक पाऊल पुढे टाकून मराठी अस्मिता जपूया. प्रगतीचा एक पाऊल पुढे टाकून मराठी अस्मिता जपूया.
नवा उत्साह, नवा उत्साह, समृद्धी, आनंद, भरभराट. नवा उत्साह, समृद्धी, आनंद, भरभराट, उत्तम आरोग्याने नटूया. नवा उत्साह, समृद्धी, आनंद, भरभराट, उत्तम आरोग्याने नटूया. आणि तितक्याच आणि तितक्याच उत्साहाने आज अंगणी गुढी उभारूया. आणि तितक्याच उत्साहाने आज अंगणी गुढी उभारूया. नकोत आता कुठल्या चिंता, नकोत आता कुठल्या चिंता, कडुनिंबाची सुद्धा पाने खाऊ. नकोत आता कुठल्या चिंता, कडुनिंबाची सुद्धा पाने खाऊ. भरजरी नववस्त्र, भरजरी नववस्त्र, साडी, खण अन साखरेची गाठी. भरजरी नववस्त्र, साडी, खण अन साखरेची गाठी गुढीला लावू. भरजरी नववस्त्र, साडी अन खण अन साखरेची गाठी गुढीला लावू. साडेतीन मुहूर्तांपैकी मानल्या जाणाऱ्या साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानल्या जाणाऱ्या गुढीपाडव्याचा मान ठेवू. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानल्या जाणाऱ्या गुढीपाडव्याचा मान ठेवू. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा तना मना सजवून पुन्हा एकदा तना मना सजवून कर्तव्याची आणि माणुसकीची उंच भरारी घेऊ. अन पुन्हा एकदा तना मना सजवून कर्तव्याची आणि माणुसकीची उंच भरारी घेऊ. कर्तव्याची आणि माणुसकीची उंच भरारी घेऊ, उंच भरारी घेऊ. अशा प्रकारे मित्र हो, आज आपण मी स्वतः लिहिलेली एक सुंदर अशी गुढीपाडव्याची रचना, गुढीपाडव्यावर आधारित कविता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांनी ऐकलेली आहे. आपणा सर्वांना ही कविता कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला पुन्हा एकदा माझ्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. मी कवयित्री अर्चना सुतार, पाचवड. धन्यवाद.